पुण्यातील इंदापूर इथल्या एका सत्तर वर्षीय वृद्धानं मटण खाताना चुकून हाड गिळलंय. धक्कादायक बाब म्हणजे हे हाड वृद्धाच्या अन्ननलिकेत अडकलंय आणि अन्ननलिकेला छिद्र पडलं. यामुळे वृद्धाची श्वास घेण्यास त्रास होऊ लागलाय. या वृद्धाला तातडीनं ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी पार पाडत वृद्धाच्या अन्ननलिकेत अडकलेलं हाड बाहेर काढलंय. त्यामुळे वृद्धाचे प्राण वाचले.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अन्नपदार्थ खाताना किंवा जेवण करताना आत्ताच्या सध्याच्या पिढीमध्ये मोबाईलवरती बघणे किंवा टी व्ही बघत जेवण करणे किंवा <clears throat> in general गप्पा मारताना आपण विचलित होऊन जेवण करतो. अशा वेळेस अचानक असे जे अन्नाचे कडक भाग आहेत, जसं मटणाचं हाड म्हणा किंवा काही कडक पदार्थ असतात, ते अचानक जाऊन घशामध्ये किंवा अन्ननलिकेमध्ये अडकू शकतात. तर जेवण करताना विचलित न होता जेवणं एकाग्रतेने हे महत्त्वाचं.